पालकमंत्री Sanjay Rathod यांनी Yavatmal जिल्ह्यातल्या पाणी टंचाईचा आढावा घेतलाय. यावेळी त्यांनी अधिकाऱ्यांची चांगलीच खरडपट्टी काढली आहे. पाणी पुरवठ्याच्या कामामध्ये हयगय केल्यास संबंधितांवर कारवाई करू, टंचाईला जबाबदार असणाऱ्यांची वेतनवाढ थांबवा असा कडक इशारा देखील पालकमंत्र्यांनी दिलाय. मात्र संपूर्ण तालुक्याचा आढावा न घेता थेट जिल्ह्याची बैठक बोलावून उलटी पद्धत चालवल्याचा Shiv sena नं आरोप केलेला आहे.
तालुका वाईज पाणी याच्या संदर्भात मिटिंग घ्यायला पाहिजे होती, परंतु ते न घेता डायरेक्ट जिल्हा लेवलवर मिटिंग घेतली आणि आता उलट्या पद्धतीने आम- आम्हाला पुन्हा सांगण्यात आलं की तुम्ही आता सर्व अ, तालुका लेवलवरती अ, जे अ, तालुक्याचे तहसीलदार आहेत, तहसीलदार लेवलला तुम्ही मिटिंग घ्या आणि त्यानंतर त्याचा आढावा सादर करा. ही कुठेतरी पद्धत अ, उलटी पद्धत या ठिकाणी सुरू आहे.
Zee twenty-four Taas.